बातमी क्रिकेट विश्वातील, भारतीय संघाची घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. इंग्लंड विरुद्धच्या 5 T20 सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आलेली आहे. T20 मालिकेसाठी निवड करण्यात आलेल्या 15 सदस्यीय संघात 6 फलंदाज, 7 गोलंदाज आणि 2 अष्टपैलू खेळाडूंचा समावेश करण्यात आलेला आहे. निवड समितीने संघात यष्टीरक्षक म्हणून संजू सॅमसनला पहिली पसंती दिली आहे, तर दुसरा यष्टीरक्षक म्हणून ध्रुव जुरेलची निवड केली आहे. निवड समितीने ऋषभ पंत आणि जितेश शर्मा यांच्या जागी जुरेलला संधी देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. दुसरीकडे ऑस्ट्रेलियातील कसोटी मालिकेत आपल्या दमदार अष्टपैलू कामगिरीने नितीश कुमार रेड्डीने T20चे स्थान आणखी भक्कम केले आहे. मात्र दुखापतीमुळे मधल्या फळीतील फलंदाज रियान पराग या T20 मालिकेला मुकला आहे. याव्यतिरिक्त वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने T20त पुनरागमन केले आहे. गेल्या वर्षभरापासून घोट्याच्या दुखापतीमुळे शमी भारतीय संघाबाहेर होता. तो भारतासाठी शेवटचे 2023च्या एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात खेळला होता. मित्रांनो, संपूर्ण संघ पाहण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर कसा असणार T20चा संघ पहा. सूर्यकुमार यादव कर्णधार, संजू सॅमसन विकेटकीपर, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, रिंकू सिंग, नितीश कुमार रेड्डी, अक्षर पटेल उपकर्णधार, हर्षित राणा, अर्शदीप सिंग, मोहम्मद शमी, वरुण चक्रवर्ती, रवी बिश्नोई, वॉशिंग्टन सुंदर आणि ध्रुव जुरेल विकेटकीपर. तर असा असणार आहे 5 T20 सामन्यांसाठी 15 सदस्यीय भारतीय संघ. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला भारतीय संघ ते कमेंट करून नक्कीच सांगा. अन खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.